बेडूक बैल नाही होत, तर माझं शरीर तर बेडकासारखं दिसत नाही. स्वतःबद्दल इतकं वाईट बोलणं बरं नाही, तू स्वतःबद्दल बोलले. आणि काय ती शियाल खाल पहन के शेर नाही होता. आता इकडे शेरच आहेत. आणि तिसरं, वसई वालों को वसई में निपट डालेंगे. काय गाजर मुली आहे का? सगळ्या वसईकरांचा अपमान आहे हा. वसई वालों को निपट डालेंगे, बाप का राज है. अरे है औकात तो इज्जत से लढो. आज कदाचित तुम्ही काही पत्रकार गेले असतील,
आज जी जी प्रचार यंत्रणा चालू करण्यासाठी काही ठेकेदारांच्या सुद्धा मीटिंग मंत्र्यांनी मीटिंग घेतल्या, त्या त्या ठिकाणी बोलून.
तुम्ही.